ऑडिओ क्लिपमध्ये किती तथ्य आहे?
एकदम खोटी ऑडिओ क्लिप आहे. आपण सायबरला ती देणार आहोत आणि याच्यामध्ये तथ्य समोर येईल.
अरे बापरे, अरे काय चाललंय? फक्त ऑर्डर होऊ द्या, मग नंतर सांगतो मी. मुन्नी बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बलाची झाली.
ओम नमः शिवाय. काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला.
नाही, पण त्याला सतत तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे SP साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं. SP साहेबांना फोन करा तुम्ही.
मी SP साहेबाला बोलतो, SP साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललो होतं.
SP साहेब
ते आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारला गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो.
बरं बरं, तर ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही.
वाल्मीक कराड यांना कोर्टातून जेलमध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा PA कसा बसल त्याच्या बरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता. तो व्हिडिओ नाही का तुमच्याकडे? तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना, त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा. तोच म्हणतोय संतोष कुठे, या लवकर, रोहित रोहित लवकर या. अरे बापरे, अरे काय चाललंय? आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागले. हा, लातूरचं जेल मागतायत, कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडं. फक्त ऑर्डर होऊ द्या, मग नंतर सांगतो मी.
खरी परिस्थिती नेमकी त्यात.
हो, एक ऑडिओ क्लिप मी पण ऐकलेली आहे, त्यातला आवाज हुबेहूब माझ्यासारखा आहे, परंतु ही फेक आणि बनावट ऑडिओ क्लिप आहे. सध्याच्या बीडच्या परिस्थितीचा काही लोक दुर्दैवाने गैरवापर करू इच्छितात. त्यातले हे सनी आठवले ज्यांनी ही ऑडिओ क्लिप व्हायरल केली आहे अशी माहिती समोर येत आहे. तो सनी आठवले आमच्याकडे बनावट चलनी नोटा प्रकरण आहे, त्यातला आरोपी आहे तो, आणि तो इतरही अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. अशा प्रकारच्या गुन्ह्यामध्ये त्याला अरेस्ट होणार आहे. एका पेटबीडला खुनी हल्ल्यामध्ये पण तो आरोपी आहे. त्यामध्ये पोलिसांनी अरेस्ट करू नये, आमच्यावर दबाव तयार व्हावा, मी अरेस्ट करण्यासाठी त्याला प्रयत्न करत आहे. यातून बदल्याच्या भावनेने, द्वेष भावनेने किंवा पोलिसावर दबाव तयार करण्यासाठी अशा गैरमार्गाचा तो उपयोग करत आहे. परंतु आम्ही याच्यामध्ये बदलणार नाही, आम्ही चांगलं काम करून दाखवत आहोत आणि करत राहू.
सर, असं देखील बोललं जातं की वाल्मिक कराड सध्याला पोलीस कोठडीमध्ये आहेत आणि SIT कोठडी त्यांची संपलेली आहे, मात्र आता न्यायालयीन कोठडीमध्ये गेलेले आहेत. त्याच वाल्मिक कराडांचं आणि तुमचं संभाषण असं बाहेर फिरलं जातं किंवा म्हटलं जातं.
हे अजिबात त्याची सत्यता पडताळणीसाठी आम्ही आता सायबर विभागाला एक अप्लिकेशन फॉरवर्ड केलेलं आहे आणि यामध्ये सत्यता पडताळून आपण एक गुन्हा पण दाखल करणार आहोत. अशा प्रकारच्या फेक ऑडिओ क्लिप ज्या AI तंत्रज्ञानाने बनवल्या जाऊ शकतात आणि त्याचा उपयोग अतिशय वाईट जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, गुन्हेगार आहेत, जे खंडणी मागतात, ते पोलिसांवर दबाव तयार करू शकतात, असं करून हे होऊ शकत नाही.
आज या कारवाईमध्ये आपण बघू शकतो की ज्या लॉकअपमध्ये वाल्मिक कराड बीड शहरला होते त्या लॉकअपचे तुम्ही त्या बीड शहरचे तुम्ही प्रभारी आहात, मग त्या अनुषंगाने काही दबाव तंत्र वापरलं जाते?
हे जे गोष्ट आहे फेक ऑडिओ क्लिप, ही गोष्ट केवळ दबाव तंत्र यासाठी आहे की त्या गुन्हेगाराला पोलिसांनी अटक करू नये, पोलिसांनी कारवाई करू नये, हा संदेश ते पोलिसांना, ते फरार आहे तो आरोपी पेटबीड येथील खुनाच्या गुन्ह्यामध्ये फरार आरोपी अशा ऑडिओ क्लिप करतोय आणि ते पोलिसांवर दबाव तयार करतोय, हे होणार नाही अजिबात. पोलीस काम करणार खरे खरं याच्यामध्ये आणि आरोपीला अटक करणारच, अशा कुठल्याही ऑडिओ क्लिपला भीक घालणार नाही पोलीस.
अंतर्गत कारवाई देखील त्या आरोपीवरती झालेली असं देखील म्हटलं जाते.
पूर्वी या कारवाया झालेल्या आहेत त्यांच्यावर, त्याच्यातून ते सुटलेले आहेत, परंतु आता नवीन गुन्ह्यामध्ये त्यांना अशाच प्रकारच्या कारवाई करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत.
ऑडिओ क्लिप मध्ये किती तथ्य आहे?
एकदम खोटी ऑडिओ क्लिप आहे, आपण सायबरला ती देणार आहोत आणि याच्यामध्ये तथ्य समोर येईल.
ऑडिओ क्लिप मध्ये किती तथ्य आहे?
एकदम खोटी ऑडिओ क्लिप आहे, आपण सायबरला ती देणार आहोत आणि याच्यामध्ये तथ्य समोर येईल.
वाल्मिक कराड आणि बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शितलकुमार बल्लाळ यांचा ऑडिओ कॉल सध्या व्हायरल होतोय. या मोबाईल कॉलमध्ये गुन्हेगार सनी आठवले यांच्यावर कारवाई करू नका, त्याला कशात गुंतवू नका, तो सध्या माझ्याकडे कार्यरत नसला तरी तो माझ्या भावासारखा आहे. सध्या स्थानिक राजकारणामुळे योगेश यांचे जमत नाही म्हणून तो सध्या तिकडे गेला आहे, असा संवाद व्हायरल झाला आहे. सनी हा सराईत गुन्हेगार आहे आणि त्याचा संबंध वाल्मिक कराड आणि पोलीस निरीक्षक शितलकुमार बल्लाळ यांच्या थेट संवाद झाला असल्याने पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान सदर क्लिप खोटी आहे, क्लिपमधील संवाद माझा नाही, असं स्पष्टीकरण बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शितलकुमार बल्लाळ यांनी दिलंय. सनी आठवले हा गुन्हेगार आहे, त्याचा भाऊ देखील गुन्हेगार आहे. सनी आठवले सध्या फरार आहे, यातील आवाज माझा नाही, या प्रकरणी मी गुन्हा दाखल करणार आहे, असे पोलीस निरीक्षक शीतल बल्लाळ म्हणाले आहेत. बीडमध्ये नेमकं चाललंय काय? का मला गुंतविलं जात आहे? खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. देशद्रोहासारखा खोटा गुन्हा दाखल करून आयुष्य उद्ध्वस्त केले जाते. देशद्रोहाचा गुन्हा डोक्यावर घेत जगण्यापेक्षा मेलेले बरे. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शितलकुमार बल्लाळ हे वाल्मिक अण्णा कराड यांचे मित्र असून मी धनंजय मुंडे यांच्यासोबत दीपज्योत ग्रुपच्या माध्यमातून जोडले गेलो होतो, परंतु काही कारणास्तव मी त्यांच्यापासून दूर आल्यानंतर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत 3 ते 4 वेळेस आढळून आल्यामुळे वाल्मिक अण्णा कराड यांना माझा राग आल्याने सनी आठवले यांना कोणत्याही गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचे आदेश पोलीस निरीक्षक शितलकुमार बल्लाळ यांना दिले होते. त्यावर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शितलकुमार बल्लाळ यांनी लागलीच कलम 107 मध्ये मला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आले होते. मी पोलीस निरीक्षक बल्लाळ यांच्या बोलण्यावरून पोलीस स्टेशनला गेलो नाही म्हणून तो राग मनामध्ये धरत व अण्णाच्या सांगण्यावरून बनावट नोटा छापाईच्या प्रकरणामध्ये माझा कसलाही संबंध नसताना संशयित आरोपी म्हणून त्यामध्ये मला जोडण्यात आले आहे.